साहेब आज नको ना आज सकाळपासूनची ही पाचवी वेळ आहे प्लीज मला खूप त्रास होतोय हो आजची रात्र माझ्याकडून खरंच कुठलंच काम नाही होणार निषा हात जोडून तिच्यासमोर रागात उभ्या असलेल्या तरुणाला विनवणी करत होती पण तो तिचं काहीही ऐकणार नव्हता तिचे शब्द त्याच्या कानापर्यंत जातच नव्हते त्याला फक्त तिचं तारुण्यानं भरलेलं उफाड्याचं शरीर दिसत होतं तिची धपापणारी छाती त्याला खुनवत होती त्याने तिच्यासाठी खूप पैसे मोजले होते त्यामुळे त्याच्या मर्जीशिवाय ती बाहेरही जाऊ शकत नव्हती त्याला विनंती करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता तिच्याकडे पण त्याच्यासारख्या राक्षसाला तिची दया तरी काय यावी तो तर तिच्याकडे आला होता त्याच्या शरीराची भूक मिटवण्यासाठी वासना मिटवण्यासाठी आणि तिचा आवाज सहन न होऊन त्याने तिला गप्प बस असं फार त्रासिकपणे सांगितलं आणि ती घाबरून डोळे मिटवून गप्प बसली पुन्हा त्याने तिच्या शरीराचे लचके तोडले राक्षसांच्या या जगात एखाद्या देव माणसाचं दर्शन घडणं म्हणजे फार दुर्मिळ गोष्ट आणि तो तेवीस वर्षाच्या निशावर तिची इच्छा नसताना तुटून पडला नाजूक कोमल फुलांचा सडा पायाने तुडवावा तसं तो तिला तुडवत होता आता ती थकून झोपली होती मध्यरात्री तिला जेव्हा जाग आली तेव्हा खोलीत कोणीच नव्हतं कदाचित गेला असेल निघून असं तिला वाटलं तिला वाटलं की कडी लावावी पण दरवाजाला कडी लावून सुद्धा काय फायदा तो चोवीस तासासाठी तिचा मालक होता आणि ती मनाशी तशीच बोलत राहते आणि तिचे डोळे पाण्याने भरतात घरची आठवण येते वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी तिचा सौदा होतो रोज नवीन गिरायकेत येते येणारा प्रत्येकजण वासनीचा भुकेला शरीराच्या नुसत्या त्या चिन्हावर त्याची नजर टांगलेली असायची तिला पोट भरण्यासाठी शरीराचा भाग विकावा लागायचा विरोध करून पण किती करणार शेवटी आईला आणि भावाला पैसे पोहोचवायचे होते हे वास्तव कळल्यावर निशाने आहे ती परिस्थिती स्वीकारली होती आणि वेश्या नावाच्या अग्निकुंडात स्वतःला स्वतःच्या स्वप्नांच्या आहुती दिल्या होत्या निशाची निशाबाई बनली आणि लाच सोडून शरीर विक्रीचा धंदा सुरू केला एका रात्री त्याची आणि निशाची भेट झाली गिराईक बनून आलेला तो तिच्या सडपातळ बांधा पाहून काहीसा लाजला त्याचीने तिची ही पहिलीच भेट डोळ्यावर मस्तपैकी डिझाईन चष्मा गळ्यात लॅपटॉपची बॅग केस पावसात भिजलेले असा त्याचा अवतार त्या दिवशी तो पहिल्यांदा मित्राबरोबर आला होता आणि पहिलाच खेपेला त्याची निशासोबत सोबत रात्र फिक्स झाली खोलीत प्रवेश केला केल्या त्याला एक वेगळीच घुसमट वाटू लागली आणि तो निशाला डायरेक्ट बोलला हे बघा मी इथे मित्राने जबरदस्ती केली म्हणून आलो आहे मला ना तुमच्यात काहीही इंटरेस्ट नाही सो so, प्लीज मी थोड्या वेळासाठी इथे बसतो मित्राचं झालं की जाईल मी निघून असं तो बोलला आणि तिथे असलेल्या एका खुर्चीवर बसला ती बेडवर बसलेली असते आणि दोघं पण मनावर दडपण आल्यासारखे बसले होते मग पुन्हा थोड्या वेळाने तो म्हणाला तुमचं नाव काय आहे आणि असं म्हणून त्याने बोलायला सुरुवात केली निशा प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत होती आजपर्यंत तिला कोणी तिचं नावसुद्धा विचारलं नव्हतं आणि ती गप्पा आहे हे, हे पाहून तो म्हणाला हॅलो नाव आहे ना तुला आणि ती म्हणाली निशाबाई तिने तोंडातल्या तोंडात पुटपुटत सांगितलं तिचं नाव सांगताच त्यावर तो लगेच म्हणाला किती छान नाव आहे पण त्यापुढे बाई हा शब्द लावायलाच हवा का नुसतं निशा किती सुंदर नाव आहे काय हो तुमचं वय काय असेल आणि शिक्षण झाले की नाही तुमचं हे ऐकून ती चक्रावली आणि त्याच्याकडे एकटक बघत होती आणि तो म्हणाला निशा थोडं पाणी मिळेल का आणि निशा त्याला थंडगार पाणी प्यायला देते तिला खूपच वेगळा वाटला होता तो लागवी मन मिळावू आणि त्याच्या मधुर बोलल्याने क्षणातच ती पागल झाली आजपर्यंत अनेक जणांनी तिला हाक मारली पण यानं असं नाव घेतलं आणि ते खूपच वेगळं वाटलं तिला आणि तो म्हणाला निशा माझ्याकडे समोसा आहे तू खाणार का माघाशी ऑफिसमधून सुटलो तेव्हा भूक लागली होती उभा राहून खायला वेळ नव्हता म्हणून पार्सल घेतलं आणि अचानक मित्र इथे घेऊन आला तसे माझे मित्र चांगले आहेत माझी सगळी फॅमिली गावी राहते आणि मी कामासाठी इथे राहतो माझे मित्र आणि मी एकत्रच राहतो पगार पाणी सगळं व्यवस्थित आहे त्याचं काय चाललं होतं काय माहीत तो तिला स्वतःबद्दल सगळं सांगत होता पण निशाच्या चेहऱ्यावर मात्र शून्य भावभाऊ होते ती काहीच बोलली नाही आणि बोलता बोलता त्यानं तिच्यापुढे समोसा धरला आणि खायला सांगितलं आणि तिने सुरुवात केली समोसा खाल्ला समोसा खाऊन तिला बरेच महिने झाले होते तिला असा पटापट अधाशासारखा समोसा खाताना पाहून तो म्हणाला जरा खा की आणि मनात म्हणाला कधी खाल्ला आहे की नाही हिने समोसा कुणास ठेवू आणि त्याने त्याच्या हातातला समोसाही तिच्या समोर हसून ठेवला आणि तिने त्याच्याकडे पाहिलं मग त्यानं नजरेनंच खुणवलं खा आणि तिने दुसराही समोसा घेऊन खायला सुरुवात केली आणि दोन्ही समोसे खाऊन ती तृप्त झाली त्याने तिला पाणी दिलं आणि मग ती म्हालीसाहेब रोज कित्येकजण येतात इथे पण आज पहिल्यांदा कोणीतरी असं खायला आणलेलं आहे तुम्ही समोश्याचं काय घेऊन बसलात खोलीच्या बाहेर जाऊन मला एक वर्ष झालं असेल डाळ भात आणि मिळेल ती भाजी खाऊनच आम्ही इथे राहतो एक दिवसाचं जेवण पोटभर मिळतं हेच आमच्यासाठी खूप आहे इथे फक्त व्यवहार होतो शरीराचा आलेला प्रत्येक दिवस कोणाच्या तरी वासनेखाली निजायचं कोणी उगीच कशाचा तरी राग काढत असतं शरीराचे लच लचके तोडत असतात कोणी बॉसचा राग काढत असतं तर कोणी पैसे वसूल करत असतात सिगारेटचे किती चटके आणि दारूच्या वासाने तर झोपही येत नाही मला काय हवं आहे हा प्रश्न कोणी विचारायचंही नाही आणि विचारायचं तरी का शेवटी मी तर कोण आहे एक वेश्याच ना आणि तो म्हणाला मला सांग तुला काय हवं आहे धीरजच्या त्या प्रश्नाने निशा त्याच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिली आणि त्याच्या पायाशी बसली आणि म्हणाली माहीत नाही पण तुमच्या नजरेत एक पारदर्श पार पारदर्शकपणा जाणवला कसलंही कपट नाही लोभ नाही शरीराची हवस नाही तुम्ही खूप चांगले आहात आणि तो म्हणाला निशा मला दिसतंय की तू मनाने खूप साधी भोळी आहेस इथले लोक तुझा किती गैरफायदा घेत असतील तू बाहेर गेली नाहीस ना, ना? मग तू माझ्यासोबत फिरायला चल आणि तिचे डोळे पाण्याने भरून आले ती अगदी मुसमुसून रडायला लागली आणि तो म्हणाला अगं मला खास कोणी मैत्रीण नाही मित्र आहेत पण त्यांच्यासोबत जास्त शेअरिंग करत नाही पण तुझ्यासोबत खूप बोलावंसं वाटलं तुझं ऐकावंसं वाटलं मी बोलून बघतो तुझ्या दलाला सोबत आणि आपण बाहेर जाऊ नको साहेब राहू द्या आता इथला अंधार हाच माझा सोबती आहे बाहेर उजेडात लोकांच्या नजरा मला जगू देणार नाहीत प्रत्येक वाटेवर एक ना एक पांढरपेशी माणूस नजरेला येईल ज्यानं माझ्यासोबत रात्री घालवल्या त्यांच्याशी नजरा नजर नजरानजर झाली तर आधीच मी जिवंत असून मेली तर आहेच पण पुन्हा मेल्याहून मेल्यासारखं होईल मला माफ करा पण बाहेरचा उजेड नकोच आणि तो म्हणाला मी तुला भेटायला इथे आलो तर चालेल का आणि निशा हसून म्हणाली मला तर हसूच येते काय साहेब गरीबाची थट्टा करता का तुम्ही बदनाम व्हाल या गल्लीत आता आलात पण परत नका येऊ कधी तुम्ही इथे देवाची मूर्ती जरी आणून बसवली तरी तुम्हाला नावं ठेवेल हा समाज आपला समाज आतून खूप पोकळ आहे त्यांना वेश्याचं काही देणंघेणं नाही पण आया बहिणी मात्र त्यांना सुरक्षित राहायला हवे असतात आम्ही हा धंदा करतो म्हणून कित्येक जणांची तरी अब्रू जाण्यापासून वाचली आहे हे सगळं अगदी मनापासून नाही करत कोणी माझ्यासारख्या कितीतरी पोरींचा सौदा होत असेल दिवसाला पण त्यावेळी हा समाज कडक कपड्यामध्ये फेटा घालून मिरवतो द्या साहेब बोलायला गेलं तर अखेर रात्र पुरणार नाही तुम्हाला उशीर होत असेल आणि तो म्हणाला नाही निशा तू बोल मी ऐकतोय ना आणि सतत तू स्वतःला वेश्या म्हणून बोलवू नकोस तू एक स्त्री आहेस स्वतःचा सन्मान कर जे काम करतेस ते पोटासाठी करतेस ना त्याच्या या बोलण्यावर निशा त्याच्या प्रेमात पडली पूर्ण रात्र त्यांनी मनसोक्त गप्पा मारल्या कधी पहाट झाली हे समजलं नाही मनात एक आशेची पालवी फुटली तिच्या मनात दिवसभर त्याचेच विचार घडू लागले पहिल्या प्रेमाची हळवी चाहूल तिच्या मनाला प्रसन्न करून जाते आणि अचानक कोणाचा तरी आवाज तिच्या कानावर पडतो आत येऊ का आवाज तर ओळखीचा वाटला म्हणून तिनं वर मान करून पाहिलं तर धीरज हातात कसली तरी फाईल घेऊन छान हसत उभा असतो आणि ती त्याच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत होती साहेब तुम्ही पुन्हा येते तिने विचारलं तो हसून म्हणाला त्या दिवशी तुला भेटलो तेव्हा काहीतरी विसरलो होतो इथं माझं आणि ती गडबडून म्हणाली नाही मला तर काही दिसलं नाही पण तुम्ही बघू शकता तुम्हाला सापडलं तर ठीक आणि धीरज तिच्या जवळ आला आणि तिचा हात हातात घेऊन म्हणाला तू तु। तूच राहिली होती इथे आता मी तुला घ्यायला आलो आणि तिच्या डोळ्यातून गळा गळा अश्रू व्हायला लागले आणि धीरज तिचे अश्रू पुसून म्हणाला आता अजिबात रडायचं नाही आणि ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून म्हणाली फक्त आज एवढं शेवटचं रुडद्या उद्यापासून कधीच नाही रडणार आणि त्याने तिला घट्ट मिठीत घेतली आणि तिनेही त्याला घट्ट मिठी मारत अलगट डोळे मिटून घेतले